नमस्कार मंडळी मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास पाहिलेला आहे. छत्रपती संभाजीराजांनी कधीही एखाद्या परस्त्रीवर वाकडी नजर टाकली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही वाकडी नजर टाकली नाही. इतकंच नाही तर कोणत्या धर्माच्या जे काही मस्जिद असेल, जे काही धर्मस्थळ असेल त्याच्यावर वाकडी नजर टाकली नाही, त्या ठिकाणी विटंबना महाराजांनी केली नाही. परंतु आज या महाराष्ट्रातून त्या औरंगजेबाची कबर हटवण्याचं मागणी केली जात आहे. खरंच मग हिंदू आणि मुस्लिम वाद पेटला जाईल का? काल जे नागपूरचं प्रकरण झालं, या नागपूरच्या प्रकरणामध्ये नेमका हात कुणाचा होता? जे काही दंगल झाली त्या दंगलमध्ये बऱ्याच फोर व्हीलर तोडण्यात आल्या, दुकानाची जाळपोळ झालेली आहे, जे सी बी त्या ठिकाणी फुकून देण्यात आलेले आहे. खरंच मग हिंदूंनी हे पेटवलं का, का मुस्लिमांनी पेटवलं? याच्यावरती आपण थोडक्यात बोललं पाहिजे. नेमकं ही घटना कशी घडली होती याच्यावरती सुद्धा नजर टाकली पाहिजे. आणि जे काही आज हिंदू मुस्लिम वाद निर्माण झालेला आहे यामागे खरंच राजकारण आहे का? ही दंगल घडवण्याचं काम नेमकं कोणाच्या माध्यमातून केलं जात आहे? संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपण इतिहास पाहिला, या ठिकाणी कित्येक तरी मुस्लिम मावळे महाराजांच्या सोबत होते. गडकिल्ले, त्या ठिकाणी पावनखिंड जे काही असेल ते महाराजांच्या सोबत मुस्लिम समाजाने सहकार्य केलं. अठरा पगड जातीच्या लोकांनी महाराजांच्या सोबत इतिहास घडवण्याचं काम केलं. यामध्ये कित्येक तरी अनाजी पंतसुद्धा होऊन गेले. अनाजी पंत सारख्या लोकांनी सुद्धा महाराजाची हेळना केली. आपल्याच काही लोकांनी त्या ठिकाणी घात केला. असेच काही परत अनाजी पंत आता या राज्यात, या महाराष्ट्रात घडलेले आहेत, तसेच काही उभे राहिलेले आहेत. आणि ज्या अर्थी महाराजांचा इतिहास आहे, आजपर्यंत महाराजांनी कोणत्याही धर्मावरती टीका टिप्पणी केली नव्हती. महाराजांनी कोणत्याही परस्त्रीला वाकड्या नजरेनं पाहिलं नव्हतं. मग संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजीराजे असतील, कधीही कोणत्या धर्माच्या मस्जिदीवर किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर आक्रमण केलं नव्हतं. परंतु याच महाराष्ट्रात आज जे काही घडत आहे हे खूप निंदनीय आहे. आज जी काही औरंग्याची कबर असेल, ही औरंग्या कधीतरी मरून गेलेला आहे, त्याचं त्या ठिकाणी कदाचित काहीही राहिलं नसेल. जो लढा होता तो राज्यासाठी होता आणि छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जिवंत होते त्यांनी कधीही औरंग्याच्या विषयी एकही घाण शब्द बोलला नव्हता. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं त्याही वेळेस औरंग्याने अक्षरशः डोळ्यात आसू घेऊन त्या ठिकाणी जे काही अल्लाह असेल त्याला माफी मागितली होती. माझ्या राजाला कुठेतरी तुझ्या चरणी स्थान द्यावं अशी ही मागणी केली होती. आणि अक्षरशः तो औरंग्या त्या ठिकाणी रडत होता.
असा राजा परत मिळणार नाही अशी ती खंत व्यक्त करत होता. त्यानंतर संभाजी महाराजांना झोकवण्याचं काम औरंग्या करत होता. औरंग्याचं असंही म्हणणं होतं की तुम्ही मुस्लिम धर्म त्या ठिकाणी स्वीकारा, तुम्हाला त्या ठिकाणी मारण्याचं जे काही काम होईल ते थांबवलं जाईल. आज जी काही तुमची हेळणा केली जात आहे, तुमचे डोळे काढले जात आहेत, तुमची जीभ हादरली जात आहे, तुमच्या अंगावरती सालसुद्धा कोरली जात आहे, हे सगळं थांबवलं जाणार आहे, परंतु तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा. संभाजीराजांनी अक्षरशः शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत अंगात रक्त होतं, जोपर्यंत प्राणात जीव होता तोपर्यंत ही गोष्ट मान्य केली नाही. आणि त्यानंतर या औरंग्याने महाराजांचे तुकडे तुकडे करून त्या ठिकाणी फेकून दिले. आज महाराजांची ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी ते तुकडे करून फेकले, एवढे बेहाल करून मारलं तरीसुद्धा संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजीराजांनी आणि त्यांच्या वंशजांनी कधीही बोललं नाही की औरंग्याची कबर असेल ती काही महाराष्ट्रात असेल ती उखळून फेका, कधीही त्या विषयावरती भाष्य केलं नाही. परंतु आज जे काही राजकारण असेल हे मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. या ठिकाणी खरं तर ती नागपूरची जी काही दंगल झाली होती त्या ठिकाणी स्थानिक लोक कधीही नव्हते. त्या ठिकाणी मुस्लिमसुद्धा त्या ठिकाणचे स्थानिक नव्हते, हिंदूसुद्धा त्या ठिकाणचे स्थानिक नव्हते. कुठेतरी बाहेर बाहेरून जे काही गावगुंड आले होते त्या गावगुंडाने त्या ठिकाणी अक्षरशः धुमाकूळ माजवला होता. त्या ठिकाणी नागपूरच्या जे काही जे सी बी असेल, फोर व्हीलर असेल, दुकानाचं नुकसान असेल, याच लोकांनी केलं. आणि यामध्ये जे काही सरकार आहे त्या सरकारचा कुठेतरी हात असावा असा सुद्धा डाऊट निर्माण होत आहे, तसा सुद्धा वास कुठेतरी येत आहे. आज जे काही महाराष्ट्रातील सरकार असेल कुठेतरी दबघाईत आलेलं आहे. हे जे काही लोकांचे प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी कुठेतरी कमी पडत आहे. जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी कुठेतरी कमी पडत आहे. त्यानंतर जे काही अर्थसंकल्प अधिवेशन झालं त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाच मुद्दा गाजवण्यात आला होता. म्हणजे जे काही सर्वसामान्य लोक असतील त्या विषयावरती हे भाष्य केलं नाही, त्या विषयावरती हे बोलायला तयार नव्हते. परंतु जे काही राजकारण तापवण्याचं काम असेल, जे काही समाजात तिढा निर्माण करण्याचं काम असेल, हे कदाचित या सरकारच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. आजपर्यंत जातीवाद कधीही झाला नव्हता. मग शेवटच्या टप्प्याला जे काही व्हायचं ते होईल. ज्या टायमाला एखाद्या धर्मावर अस्मितेवर जे काही संकट येईल त्या टायमाला मग मुस्लिम असेल किंवा हिंदू असेल त्या ठिकाणी ते त्यांच्या पद्धतीने काम पाहतील. परंतु सध्या तरी लोकाला जगण्याचं माध्यम आणि हाताला काम पाहिजे, त्या विषयावरती आपण बोललं पाहिजे. दोन जातीत तिढा निर्माण करून काही होणार नाही. याही पूर्वी मग तुम्ही अमित शहा असतील, त्यानंतर बरेच काही राजकीय लोक असतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कितीतरी वेळेस अपमान केला, मग त्यावेळेस तुम्ही त्या जे काही अमित शहा असतील, जे काही राजकीय लोक असतील त्यावरती का तुम्ही बोलला नाहीत, त्यावरती का तुम्ही एखादी दखल नेमली नाही, त्यांना का जेलमध्ये टाकलं नाही, हा प्रश्न विचारला जाणार आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा तीच गोष्ट कुठे खदखदत आहे, परंतु सर्वसामान्य लोक या विषयावरती बोलायला तयार नाही. कारण तर जर बोललं तर मग त्यावरती परत कारवाई होणार, परत अपशब्द बोलला म्हणून होणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला म्हणून बोलणार, तुम्हीच संभाजी राजांचा अपमान केला म्हणून तुम्हीच बोलणार आणि परत त्याला जेलमध्ये टाकणार. अशा काही गोष्टी घडत असतील त्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. मी औरंग्याची कुठेतरी बाजू घेत नाही, औरंग्या हा क्रूर होता हे मान्य आहे, परंतु ज्या पद्धतीने त्याचं काही निधन झालं असेल, त्याचं शेवटच्या टप्प्यात त्याच्यासमोर कोणीही नव्हतं, त्याला याच्यापेक्षा काय मिळणार आहे? जी सजा मिळायची ती त्याला जिवंतपणेच मिळाली, आता कबर उखडून काय होणार आहे असेही मला म्हणायचं आहे. आता या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते, नेमकं काय घडत आहे महाराष्ट्रात, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला सुद्धा विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.